नमस्कार. दोन हजार चोवीस ची महाराष्ट्र विधानसभा निवडणूक अनेकांना आश्चर्याचे धक्के देणारी ठरली आहे. तर या निवडणुकीत महाविकास आघाडीतील अनेक प्रस्थापित नेते पराभूत झालेत. यामध्ये संगमनेरचे उमेदवार बाळासाहेब थोरात, कराड दक्षिणचे उमेदवार पृथ्वीराज चव्हाण आणि धुळे ग्रामीणचे उमेदवार कुणाल पाटलांचा समावेश आहे. ही लिस्ट आणखीनही वाढवू शकते एवढे प्रस्थापित उमेदवार या विधानसभा निवडणुकीत पडले आहेत. तर या निवडणुकीने अनेक नेत्यांच्या गडांना सुरुंग लावला आहे, तर अनेक नेत्यांची राजकीय कारकीर्द ही निवडणूक संपवू शकते. भाजप बत्तीस जागेवर, शिंदे गट छप्पन जागावर, तर अजित पवार गट चाळीस जागांवर आघाडीवर होते. थोडक्यात सांगायचं झालं तर महायुतीने दोनशे अठ्ठावीस जागेंवर आघाडी घेतली आहे. दुसरीकडे महाविकास आघाडी फक्त पंचावन्न जागेपर्यंत सीमित राहिली आहे. पण महायुतीत मिळाला या अभूतपूर्व विजयामागील गणित काय आहे? अशी कुठली कारणं आहेत ज्यामुळे महायुतीचा विजय झाला? आणि महाराष्ट्र विधानसभेत महायुतीच्या विजयामागील पहिलं कारण म्हणजे लाडकी बहीण योजना. लोकसभा निवडणुकीत महायुतीचा दारुण असा पराभव झाल्यानंतर शिंदे सरकारने राज्यात लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत प्रति महिना दीड हजार रुपये राज्यातील अडीच कोटी महिलांना देण्यात आलाय आणि त्यामुळे महिला लाभार्थी वर्ग तयार झाला जो महायुतीच्या पाठीमागे उभा राहिला. यामध्ये नमूद करण्यासाठी गोष्ट ही की योजना ऐन दसरा आणि दिवाळीच्या मध्ये राबवण्यात आली, त्यामुळे अनेक महिलांचे पैशांचे प्रश्न सुटले. त्या काळात अनेक महिलांनी बाजार खरेदी लाडकी बहीण योजनेच्या पैशाच्या माध्यमातून केल्याचं सांगितलं गेलं आणि त्यामुळे महिला महायुती सरकार महिला वर्गाचं एक गूढ मिळालं जे विधानसभेच्या निकालातून दिसून आलं. आणि राज्यात महिला मतदार चार कोटी चौसष्ट लाख इतके आहेत, तर पुरुष मतदार चार कोटी पंच्याण्णव लाख इतकेच. थोडक्यात सांगायचं तर दोन्ही मतदार तुलनेत आहे. विधानसभा निवडणुका झाल्या तेव्हा तीन कोटी चौतीस लाख पुरुष मतदारांनी तीन कोटी साठ लाख महिलांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला, म्हणजे पासष्ट पॉईंट एकवीस टक्के महिलांनी विधानसभेत मतदान केलं आहे. महिलांचं मतदान पेक्षा वाढलं आहे आणि लाडकी बहीण योजनेवरून बाहेर पडलेल्या असं बोललं जातंय. आणि डिसेंबरमध्ये झालेल्या मध्य प्रदेश राज्याच्या निवडणुकीत लाडकी बहीण योजना आधीच प्रभावी ठरली होती, त्यामुळे महायुती सरकारने ही योजना राज्यात राबवली, ज्याचा फायदा त्यांना विधानसभा निवडणुकीत झाला आणि महायुती सरकार राज्यात रिपीट होईल असं बोललं जातंय. तर महायुतीच्या विजयाचं दुसरं कारण म्हणजे एक एक है तो सेफ है घोषणेद्वारे हिंदू मुस्लिम मतांचा झालेला ध्रुवीकरण. लोकसभा निवडणुकीत मुस्लिम मत एक गठ्ठा महाविकास आघाडी पडली, त्यामुळे महाविकास आघाडीने लोकसभेत चांगले यश मिळालं आणि विधानसभेतील चूक होऊ नये यासाठी भाजप चांगली यंत्रणा राबवली होती. आणि स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी राज्यातील प्रत्येक भाषणात एक है तो सेफ है असा नारा देत होते. त्यात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ ज्यांचा बटेंगे तो कटेंगे या नाऱ्यामुळे हिंदू मत एकत्र आली आणि त्यांनी महायुतीला मतदान केल्याचं बोललं जातंय. महाराष्ट्राच्या राजकारणात जातीवरून मतविभाजन होत असताना दुसरीकडे जातीच्या राजकारणाला उत्तर महायुतीने धर्माला पुढे आणलं, त्यामुळे हिंदू मतं एक आली आणि भाजपच्या आणि महायुतीच्या बाजूला कौल दिलेला असंच सांगितलं जात आहे.